हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? MBBS government आणि प्रायव्हेटचा तिसऱ्या राऊंडसाठी एक्सपेक्टेड कट ऑफ काय येऊ शकतो, आपण ते पाहणार आहोत. MBBS government आणि प्रायव्हेटसाठी किती नवीन कॉलेजेस येणार आहेत आणि किती सीट्स ॲड होतील, आपण ते देखील थोडक्यात पाहणार आहोत. आणि किती मार्कांनी कट ऑफ खाली येईल कॅटेगरी वाईज MBBS government आणि MBBS प्रायव्हेटसाठी, आपण ते देखील थोडक्यात डिस्कस करू. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? MBBS government आणि प्रायव्हेट तिसऱ्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येणार आहे, आपण ते पाहणार आहोत. यानंतर MBBS government आणि प्रायव्हेटसाठी कोणत्या ऑल इंडिया रँकला विद्यार्थी लागू शकतो ते थोडक्यात पाहू. यानंतर तिसऱ्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येऊ शकतो, आपण तो पाहणार आहोत. आणि 330 सीट्स वाढलेले आहेत तर कॉलेजेस कोणते आहेत, आपण ते देखील पाहणार आहोत. आणि नवीन कॉलेजचे अपडेट काय आहेत, ते कधी येतील, ते देखील थोडक्यात डिस्कस करू. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, पहिला टॉपिक काय आहे? MBBS government third राऊंडचा expected cut off काय येऊ शकतो 2025ला, आपण तो डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? ठीक आहे. सो गाईज, ओपनसाठी 503, SC कॅटेगरीसाठी 426, ST 339, VJ category 482, NT 1 463, NT 2 500, NT 3 506, OBC oblique SBC 501 पर्यंत येऊ शकतो, SEBC 500 आणि EWS 485 पर्यंत येऊ शकतो थर्ड राऊंडचा कट ऑफ MBBS गव्हर्नमेंटसाठी. आलं लक्षात? आता यानंतर मी काही नोट्स आहेत त्या सांगतो तुम्हाला. सो गाईज, पहिली नोट पहा. थर्ड राऊंडचा कट ऑफ डाऊन आहे ना 2 ते 4 मार्काने होऊ शकतो. 2 ते 4 मार्काने, जास्तीत जास्त 1 ते 4 3 मार्काने. आलं लक्षात? यानंतर पुढची नोट पहा. 99% सीट्स या फुल होतात सेकंड राऊंडलाच, 99%. जर नवीन कॉलेज आलं तरच कट ऑफ हा जास्त प्रमाणात खाली येऊ शकतो. अदरवाईज गव्हर्नमेंट MBBSचा कट ऑफ जास्त खाली येणार नाही, तेवढाच राहील, नाहीतर 1 ते 2 मार्कांनीच खाली येऊ शकतो. आलं लक्षात? समजलं? तर आपण MBBS गव्हर्नमेंटचा कॅटेगरी वाईज कट ऑफ पाहिलेला आहे, थर्ड राऊंडला काय येऊ शकतो. आलं लक्षात? सो गाईज, यानंतर पुढचा टॉपिक काय आहे? MBBS private third राऊंडचा expected cut off काय येऊ शकतो, आपण ते पाहणार आहोत. MBBS private म्हणजेच सेमी गव्हर्नमेंटचा कट ऑफ आपण पाहू. आलं लक्षात? समजलं? सो गाईज, ओपनसाठी 473, ओपनसाठी 473, SC कॅटेगरीसाठी 415, ST category 325, VJ category 461, NT 1 440, NT 2 475, NT 3 475, OBC oblique SBC 472, SEBC जी 471 आणि EWS ला या ठिकाणी सीट्स नसते. लक्षात? MBBS semi government म्हणजे प्रायव्हेटचा हा तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ राहू शकतो. लक्षात? समजलं? आता यानंतर काही नोट्स आहेत, त्या क्लिअर करतो. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, third round cut off down होणार प्रायव्हेटसाठी साधारणतः 3 ते 5 मार्कांनी, 3 ते 5 मार्कांनी. ते देखील नवीन कॉलेजेस येणार आहेत म्हणून. लक्षात? कारण की विद्यार्थी सीट सोडणार नाहीयेत. ओके, यानंतर पुढची नोट पहा, 85% सीट्स या फुल होतात सेकंड राऊंडला, 85%. जर नवीन कॉलेज ऍड झाले तर कट ऑफ आहे ना एक साधारणतः 7 मार्कापर्यंत खाली येऊ शकतो, पण चान्सेस कमी आहेत कट ऑफ खाली येण्याचे. लक्षात? समजलं तुम्हाला? सो गाईज, यानंतर पुढची नोट पहा, IQ seats आहेत ना, खूप जागा रिकाम्या राहतात IQ साठी, म्हणजे तिप्पट फीसनुसार इन्स्टिट्यूट कोट्यासाठी जागा या खूप शिल्लक राहतात MBBS प्रायव्हेटसाठी, त्यामुळे त्या सीट्स तशाच राहतात, भरल्या तर ठीक, नाहीतर मग तशाच ठेवल्या जातात. आलं लक्षात? समजलं? आता आपण काय पाहिलेलं आहे? MBBS semi government म्हणजेच MBBS प्रायव्हेटचा थर्ड राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येणार आहे आपण ते पाहिलेलं आहे. आलं लक्षात? आता शेवटचा टॉपिक पहा, MBBS government आणि प्रायव्हेटसाठी नवीन कॉलेजचे अपडेट काय आहेत, कॉलेजेस कधी ऍड होतील, तिसऱ्या राऊंडला ऍड होतील का स्ट्रे वॅकन्सीला ऍड होतील, आपण ते पाहू. ओके, सो गाईज, आता सांगतो तुम्हाला, एक तर तिसऱ्या राऊंडला ऍड झाले तर ओके, नाहीतर स्ट्रे वॅकन्सीला डेफिनेटली 100% येणार. आलं लक्षात? आणि प्रॉब्लेम काय आहे, विद्यार्थ्याला पहिल्या किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडला कॉलेज भेटलं, असे विद्यार्थी तिसऱ्या राऊंडपर्यंतच पूर्ण होतात. चौथा राऊंड म्हणजे स्ट्रे वॅकन्सी राऊंड त्यांना पाहता येणार नाहीये. आलं लक्षात? तर आता आपण कॉलेजेस पाहू. ओके, सो गाईज, गव्हर्नमेंटचं कॉलेज एक येणार आहे, ते आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, जे की अहिल्यानगरचं आहे. या ठिकाणी 100 सीट्स आहेत. किती? 100 सीट्स. ओके, यानंतर गाईज प्रायव्हेटचे 2 कॉलेजेस ऍड होणार आहेत आणि एक प्रायव्हेटचं कॉलेज आहे महाराष्ट्रामधलं अगोदरचं, त्या ठिकाणी सीट्स इन्क्रीज झालेले आहेत. आता ते कॉलेजेस कोणते आहेत ते पहा guys. Okay, so guys, doctor SKN medical college जे की अहिल्यानगरचं आहे, या ठिकाणी 100 जागा होणार आहेत ऍड प्रायव्हेट MBBS साठी. ओके, म्हणजेच एक गव्हर्नमेंटसाठी एक प्रायव्हेटसाठी अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगरमध्ये कॉलेज येणार आहेत, म्हणजे 200 जागा तिकडच्या वाढणार. ओके, यानंतर पुढचा आहे SCSMS, Chhatrapati संभाजीनगरचं हे कॉलेज आहे. या ठिकाणी 100 सीट्स आहेत. किती? 100 सीट्स आहेत. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? या ठिकाणी 100 सीट्स ऍड होणार आहेत. म्हणजे आणि शेवटचं कोणत्या कॉलेजला जागा वाढणार आहेत? वसंतराव पवार मेडिकल कॉलेज जी की नाशिकचं आहे, या ठिकाणी 30 जागा वाढलेल्या आहेत. 30 जागा वाढणार. आता सीट मॅट्रिक्स मध्ये आल्यावर समजेलच आपल्याला. आलं लक्षात? समजलं? गव्हर्नमेंटचं एक, प्रायव्हेटचे 2 कॉलेजेस येणार आहेत आणि प्रायव्हेटच्या एका कॉलेजमध्ये 30 जागा वाढणार आहेत. हे आहेत नवीन कॉलेजचे. आता नवीन कॉलेज तिसऱ्या राऊंडला आले तर ओके, नाही आले तर स्ट्रे वॅकन्सीला तर डेफिनेटली येतील. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर शेवटची नोट पहा गाईज. हा जो ओव्हरऑल सर्व कट ऑफ जो आहे ना, सर्व जो कट ऑफ जो आहे ना तो आहे ना डिपेंडिंग सीट्स मॅट्रिक्स कशावरती डिपेंडिंग आहे? सीट मॅट्रिक्सवरती डिपेंडिंग आहे. कारण की या ठिकाणी VJ NT1 NT2 NT3ला जास्त जागा नसतात, एक नाहीतर शून्य नाहीतर दोन, त्याच्यामुळे यांचा कट ऑफ हा जास्त प्रमाणात खाली येणार नाहीये. तेच सांगतो तुम्हाला, डिपेंडिंग आहे ना सीट मॅट्रिक्स, जर रिमेनिंग जास्त जागा राहिल्या तर कट ऑफ हा डेफिनेटली एवढा राहू शकतो एक्सपेक्टेड. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? MBBS गव्हर्नमेंटचा कट ऑफ काय येऊ शकतो, MBBS प्रायव्हेटचा कट ऑफ काय येऊ शकतो महाराष्ट्राचा थर्ड राऊंडचा. आलं लक्षात? समजलं? यामध्ये जर तुम्हाला काही क्युरीज वगैरे असतील, काही विचारायचं असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकतात. ओके, आणि इन केस जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर गाईज प्लीज कमेंटमध्ये तुम्ही तुमची ऑल इंडिया रँक, तुमची कॅटेगरी SML आणि तुमच्या वरी किती विद्यार्थी आहेत तुमच्या कॅटेगरीचे ज्यांना कॉलेज भेटलेले नाहीये ते मेन्शन करा, जेणेकरून मी तुम्हाला सांगू शकतो की तुमचे चान्सेस किती आहेत लागण्यासाठी. आलं लक्षात? तर काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.